देवगाव रंगारी परिसरात गेल्या वीस वर्षानंतर परतीच्या पावसामुळे मोठा धुमाकूळ माजवला असून यात शेतीचे मोठे नुकसान झाले असून छोटे मोठे धरणे तुडुंब भरून वाहत आहेत. देवगाव रंगारी परिसरात गेल्या वीस वर्षांपासून परतीच्या पावसामुळे मोठा धुमाकूळ माजवला असून देवगाव रंगारी, देवळाणा, माटेगाव, देवपोडी भागातील छोटे धरण तुडुंब भरून खोकरी, वेळगंगा, खडकी, ब्राह्मी, शेकापुरी, बेला नदींना महापूर आल्याने नदीकाठच्या अनेक शेतात, गावात पुराचे पाणी शिरल्याने अतोनात नुकसान झाले. तर खडकी नदीत क्षमतेपेक्षा जास्तीचा पूर आल्याने पाण्याने वेढलेल्या शेती वस्तीवरील शेतकरी कुटुंबियांना आपत्ती व्यवस्थापन विभाग व एन डी आर एफ च्या संयुक्त रेस्क्यू मिशनमध्ये यशस्वी सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. देवगाव रंगारी बृहत लघु मध्यम प्रकल्पाचे बुडीत क्षेत्रापेक्षाही जास्त पुराच्या पाण्याचा फुगवटा वाढल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरून मोठे शेती पिकाचे नुकसान असून प्रशासनाचे व संबंधित विभागाचे सर्व अंदाज चुकवले आहे. दरम्यान पावसाचा जोर ओसरल्याने परिस्थिती नियंत्रणामध्ये आल्याचे दिसत आहे, परंतु अद्याप धोका टळलेला नाही. M C N news, Syed Mujim Ali, Devgaon Rangari.